तर नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष अरविंदजी कापसे. तर ते आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील.
जय जिजाऊ. लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केल्यामुळं आज आम्ही नगर दक्षिणचे उमेदवार सन्माननीय निलेशजी लंके साहेब यांना भेटण्यासाठी आणि काही मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी नगरला त्यांची भेट घेतली आणि भेटीअंती अनेक विषयांवरती आमची चर्चा झाली. आमच्या सर्व प्रश्नांचं समाधानकारक उत्तर सन्माननीय लंके साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. ज्या पद्धतीने देशामध्ये हुकुमशाही राजवटीच्या कडे देश आपला चाललेला आहे आणि एका प्रकारे लोकशाहीला घातक अशा पद्धतीचं वातावरण देशामध्ये चालू आहे आणि ह्याला जर थांबवायचं असेल तर आपल्याला आता भाजपला थांबवणं गरजेचं आहे. आणि भाजपला थांबवणं का गरजेचं आहे, तर ज्या पद्धतीचे त्यांचे धोरणं आहेत, मग ते शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेले धोरणं असतील, संरक्षणाच्या बाबतीत घेतलेले धोरणं असतील, ह्या सर्व प्रश्नांना संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्यांच्यापर्यंत हे प्रश्न आम्ही मांडणार आहेत. कांदा प्रश्न असेल, सोयाबीन प्रश्न असेल, कापूस प्रश्न असेल, अगदी शेतकऱ्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही आज अडचणी निर्माण झालेल्या आहेत, महागाईचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, अगदी चहाच्या दुकानावरती जाऊन संभाजी ब्रिगेडचा प्रत्येक कार्यकर्ता सर्वसामान्य लोकांपर्यंत हे प्रश्न मांडणार आहे आणि या माध्यमातून लंके साहेबांना ताकद देण्याचं काम संभाजी ब्रिगेड येत्या काळामध्ये करणार आहे.